दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा.
सुप्रू तानाजी पवार, सोंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
तर आता हे तुम्ही Soft Water Conditioner जे बसवलं आहे, तर तुमच्या विहिरीला आधी पाण्याला काय प्रॉब्लेम होते आधी?
हं. प्रॉब्लेम म्हणजे पाण्यामध्ये क्षार होते आणि कांद्यांना वावर वावरामध्ये जेव्हा पाणी जातं तेव्हा अशी बुरशी यायची आणि कांद्यांना त्रास व्हायचा आणि शेवटी शेवटी कांद्यांना करपा यायचा आणि मग कांद्यांची वाढ होत नव्हती.
हां. बर, मग आता हे मशीन बसवल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
मशीन बसवल्यानंतर मग आम्हाला असा अनुभव आला, कांद्यांची साईजही बनली आणि जमिनीमध्ये जी बुरशी होती ती कमी झाली आणि वावर पिकं एकदम जोमाने वाढलं बॉस.
हां. आपल्याला ते बघता येईल का पीक?
हो, बघता येईल.
बर, तर हे कांदे आहेत का दादा?
हो, ये.
आधी काय असं होतं ना, आता कसं आहे म्हणजे?
आधी म्हणजे असे कांदे असे अगोदर दिसतच नव्हते एप्रिलमध्ये. या वर्षी हे फिल्टर बसवल्यामुळे कांद्यांची एकदम भारी दिसत आहेत, हिरवेगार दिसत आहेत आणि कांद्याची साईज पण जमते.
हा का? साईजमध्ये फरक पडलाय.
फरक पडला आहे साईजमध्ये.
बरं, म्हणजे हे मशीन बसवायला तुम्हाला चांगला फायदा झाला.
फायदा झाला. हो.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.